उरण तालुक्यामधल्या शेवा कोळीवाडा ह्या ठिकाणच्या JNPT प्रकल्प बाधित मच्छीमार बांधवांवर गेली 40 वर्ष अन्याय सुरू आहे. त्यांच्या गावांचं विस्थापन करून कायदेशीर पुनर्वसन न करता अनेक वर्ष ह्या कोळी बांधव आणि भगिनींना संक्रमण शिबिरात म्हणजेच ट्रान्झिट कॅम्प ठेवण्यात आलंय. अखंड संघर्ष, अंगावरती खटले घेऊन पुनर्वसनाच्या हक्कासाठी लढा देत अखेर 10.46 हेक्टर जागेला 17 नोव्हेंबर 2021ला मंजुरी मिळाली. या मंजुरीला केंद्र सरकारची मान्यता मिळून सुद्धा JNPT प्रशासन, रायगड जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार हे शेतकरी बिगर शेतकऱ्यांचे 256 भूखंड नकाशा आणि भूखंड यादीला मंजुरी असताना सुद्धा वाटपाला टाळटाळ करतायत. या अन्यायाविरोधात आणि रक्षाबंधन या विश्वासाच्या सणाचं पवित्र दिवशी कोळी बांधवांनी मजूर नकाशानुसार सिम्बॉलिक ताबा आणि भूखंड वाटपाचा कार्यक्रम सुरू केला. ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन कुदळ मारून आणि नारळ फोडून करण्यात आलं. उद्घाटन सोहळा सिद्धार्थ इंगळे, नंदकुमार पवार, रमेश कोळी आणि त्यांची पत्नी उज्ज्वला कोळी यांच्या हस्ते झालाय आणि सर्व वरिष्ठ महिला आणि पुरुष यांनी गणेश पूजा सुद्धा केली आहे. ह्यावेळी वकील सिद्धार्थ इंगळे, नंदकुमार पवार, कोळी बांधवाचे सर्वेसर्वा रमेश कोळी, सुरेश कोळी, परमानंद कोळी, मंगेश कोळी, नितीन कोळी, हरेश कोळी, ॲडव्होकेट विकास शिंदे तसंच सर्व समस्त कोळी बांधव आणि भगिनी सुद्धा उपस्थित होत्या. माझ्यावर हा मान सोपवल्याबद्दल मी मनःपूर्वक आभारी आहे. माझी सामाजिक जबाबदारी आणि नैतिक कर्तव्य समजून मी आपल्यासाठी सदैव कर्तव्यदक्ष राहील. लढा अजून संपलेला नाहीये, तो आता अधिक प्रखर झालेला आहे, असं परखड मत मुंबई उच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ इंगळे यांनी व्यक्त केले. गेली 40 वर्ष उलटून सुद्धा पुनर्वसन न झाल्यानं शेवा कोळीवाडा, हनुमान कोळीवाडा इथले ग्रामस्थ आक्रमक झाल्यानं सिम्बॉलिक ताबा आणि भूखंड वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानं प्रशासनाला ही एक चपराक आहे. या कृतीतनं प्रशासनाला थेट इशाराही देण्यात आलाय. या कृतीतनं ग्रामस्थांनी केंद्र आणि राज्य शासनाचा निषेध केलाय.